हाय फ्रेंड्स, तर मी मगाशी लाईव्ह आली होती, वापस गेली. थोड्या वेळच आली होती लाईव्ह, पण कोण आलंच नाही, कोणाला माहीतच नाही की मी येणार आहे म्हणून. ठीक आहे, तर आहे ना बघा, मी हा कप आहे ना माझ्याकडं आहे, हा मॅजिक कप आहे. तर मी याच्यामध्ये तुम्ही ना गरम पाणी किंवा गरम दूध, गरम चाय, गरम वस्तू तुम्ही काही पण आहे ना ह्याच्यामध्ये टाकू शकता. तो आहे ना बघा, तुम्हाला मी दाखवते आता मी ह्याच्यामध्ये ना गरम आहे ना पाणी, ह्याच्यात मी गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते येतोय की नाही माझा फोटो बघा तुम्ही. हा ना मी आहे ना साईशला खूप आवडला हा कप. हे बघा, साईशचा आणि माझा फोटो आहे ह्यामध्ये. साईश एवढं खुश झाला ना, मम्मा वाव वाव करत होत आहे. मस्त कप आहे ना. आणि इथे नाव पण आहे, साईशचं नाव आहे इथे. साईशला खूप आवडला. इकडून पण आहे बघा. गरम पाणी टाकले मी. Magic cup. मला ना खरंच आहे ना काल आहे ना खूप वेळ आहे ना लाईव्ह हे करायचं होतं, बंद नव्हतं करायचं, पण काय झालं माहिती का, मला ना अचानक रडायला आलं होतं. आणि प्रॉब्लेम काय झाला माहिती, माझं डोकं खूप दुखत होतं आणि मी लाईव्ह बंद झालं. त्याच्यामध्ये ते माझं काय झालं, माझी ती bathroom chi जी जाळी आहे ना ती कोणीतरी आहे ना मुद्दाम आहे ना असं काढूनच आहे ना कोणीतरी घेऊन गेलं. ते मुद्दाम असं करतात. मी माझ्या मुलाला आहे ना ट्युशनला आणायला चालली होती तेव्हा ती जाळी होती आणि मी 15-20 मिनिटामध्ये ती जाळी ना कोणीतरी गायबच केली. जाळी जर आहे ना जर ॲटोमॅटिकली पडली असती तर ती खाली दिसली असती मला. आणि पण ती कोणी गायब केली ना ते काही माहीत नाही मला. असे लोक माझ्यासोबत करतात. माझे हजबंड होते ना तर कोणाची आहे ना हिंमत नव्हती होत. आता आहे ना हे ना जाणून बुजून आहे ना मला असे ना लोकांना परेशान करतात ते. तर मी व्हिडिओ बनवला आहे, पण मी तुम्हाला आता ना तो व्हिडिओ मी आहे ना उद्या ना दाखवेल मी तुम्हाला. तर आता माझे ते बेसिंगचा तो पाईप होता ना, तो मी तिकडं तो पाईप पण असं वळून आहे ना बाहेर नाही ना ते पाईप होती ना ते मुद्दाम कोणीतरी कापली, मुद्दाम काढून टाकले. हे लोक मला जाणून बुजून परेशान करतात, कारण की मी कोणाच्या अड्ड्यात आणि कोणाच्या मध्यात नसते. मला एवढं माझ्या लाईफ मला खूप टेन्शन आहे आणि हे लोक ना मुद्दाम मला ना परेशान करतात. ते का चांगलं वाटलं कप तर मला सांगा ना कॉमेंट्समध्ये. मी हा माझा छान आहे ना हा कप. बाय.